हो हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. काय काय चर्चाचा विषय काय झाले तर?
चर्चा. काम धंद्याचं जरा काहीतरी
चर्चा बहुत है, चर्चा बहुत है, तू चल पहिला.
तयारी कर आणि देवाला भेटायला चल.
सो गाईज, चाललो आता देवाऱ्यान. चप्पल होती कालच्या गुलाला. मामा चप्पल दे ना, ती एकदम बेकार मागली गुलाला.
ती बघ कशी आली मला तुझ्याची आठवण मी साईडला काय.
बापरे, थांबा गाईज. गाईज, चाललो आता देवाऱ्यान पाया मारायला, कारण की तो ब्रेक सोड, डबल डबल का तुला चालू ना करताय रे, काय बाहेर कुठून चालतो अजून. तर काही चाललो आता देवाला पाय पडायला, कारण की आज आपले गावदेवाची पालखी आहे, गावदेवाची.
आंबा भरलो.
काय भरलं? हा मग घरात. तर त्याच्या देवाची पाया पडून मंदिरांत काल पडलो, बघू. चला पहिले देवाऱ्यान जाऊ. देवाऱ्यान चालू मस्त की पाया पडलो. काय बघतो आई?
मला.
नाही मला बरं आहे. मगाशी देवाऱ्यांशी आलो, थोडीशी कामा केली आणि बसलो जरा आरामशीर. आणि मग दिदीने आता एक गोष्ट दाखवली. भैयो बराच बघा, आईच्या गावात सोन्याचा ब्रश. ब्रश कोण खरोखर भाई सोन्याचा आहे बघा. आणि दात घासाचा ब्रश आहे, दात घासाचा. बाप रे, हे ब्रश कोणचा आहे माहिती आहे का? या मॅडमचा आहे. ए, सोन्याच्या ब्रश मध्ये दात घासतं खरोखर भाई, दात घासला ब्रश आहे. इथं प्लास्टिकच्या ब्रश दात घासून दिवस चालले. भारी वाटतं रे. कोणता चोरला?
चोरला थोडी.
मग कुठे आणला?
दुकानात ना भेटत.
ना.
शोधला तर भेटत. लगेच चोरला.
जा आपल्या गावांच्या दुकानावर भेटते का बघ. जा जा बघ.
शोभा आहे का भेटता बघ.
हा, चल.
तर काही बघू शकता मोठी माणसाची मोठी कामा. वेदू, यो वेदूचा ब्रश, वेदू यान दात घासतं ना वेदू?
नाही.
तू यान दात घासतं. आई भाई सगळ्या आधी आले लाईक जावाला बसले.
आधी ते मग आधीच जेवण ना.
घरांची माणसं आले लोक जेवायला कसं व्हायचं?
मी लेट जेवत नसतो.
लेट जेवतो तू, चुप, खोटी बोलता आहे.
मी लवकरच जेवत असतो.
चुप.
म्हणजे पोरीला इथं.
काही ना पोरला यायचं, पोरं तुझी जेवतो ती बघ. तर बघू शकता सगळ्या आधी जेवणारी माणसं घरांची असून पण.
आम्ही लवकर रांधतो.
गप राहे.
लवकर रांधतो, लवकर जेवतो.
लागला वेदूच्या दात घासतो.
नाही.
हो.
नाही.
ए, ती जेवली ना?
आयुष जेवली.
जेवली.
बोलता.
पाणी नाही पिली.
जेवलास तू? चाललो.
ते जात ते जाऊ.
आली पाटील.
ते डायरेक्ट तिथं चालले ना. आवरा हॉटेलला आले.
अरे थांब रे, कुठं झाला? इंटरव्ह्यू दे ना, इंटरव्ह्यू दे ना.
दोघांना पण बघा त्याच्या हसला तो माझ्याशी लगेच.
व्हेज व्हेज गँग, यो पण व्हेज, यो पण व्हेज, यो पण व्हेज मामा.
ते दोघं पण ना ते समजलं त्याने लगेच तो माझ्याशी हसला.
ती बी व्हेज, ही बी व्हेज, सगळी व्हेज.
Wow wow, very nice shot.
नाही जाऊया. हा हा वय आहे ना.
Wow, अरे माझे बॉल लागले हो अजून.
हो हो. बरं सुंदर.
फुल घन चर्चा, फुल घन चर्चा.
कुठे आता प्रॅक्टिसला?
आयुष इंटरव्ह्यू दे ना
कसं होतं मित्रा
थोडासा, दे असा काहीतरी फेमस व्हायचा.
जेवायला? भाई एक नंबर होता, पोट भरून जेवलो.
तो तो पप्पाने बनवला. दुसरा काही
थांब थोडा थोडा सेट होऊन दे जरा.
तो काहीच सगळी बसल्या ना तिकडं आणि मी चाललो आता इथंच आपले व्यायामशाळेजवळ, कारण की आज आहे कुस्त्या आहेत भाई आज. तर जरा बघू काय वातावरण चाललं तिकडं. तिकडून जरा एक फेरी मारून येतो. बाकी आहेत पाहुणे बसल्या घरी. चला या कुस्त्या बघून.
मग कोणी एक मोठ्या पेलवान आपल्यासाठी एक फिरवायला काढा आणि एक मोठी कुस्ती जोडायची आपल्याला पटकन मध्येच. मोठ्या कुस्त्या होणारच आहेत, पण पाहुण्यांच्या वेळेनुसार आणि त्यांना त्याचा आनंद घेता यावा या दृष्टीने आपण या ठिकाणी एक मोठी कुस्ती जमवायची आहे. मी जीवन चौधरी एक मोठा पेलवान पाठवा आपल्या फिरण्यासाठी इकडे. एक या, एक कोणी या, बाजूवाला चालेल, तो पण चालेल या. मोठा म्हणजे बिंजोड सारखा. हा बरोबर. हा कोण फिरवणार आहे बघा, याला फिरवा काय बक्षीस. कुणाल केटे काटे यांनी 40 ट्रॉफ्या आपल्या स्पर्धेसाठी दिल्यात ना. हा, तर त्यांनी स्टेजकडे यावं अशी त्यांना विनंती आहे. ज्यांनी ट्रॉफ्या दिलेल्या आहेत मध्ये घ्या, मध्ये घ्या. सुंदर असं नियोजन आयोजन असलेली दोन फेऱ्या मारा त्याला पटकन, नाही जमलं तर दुसरा पेलवान फिरवला. त्याला फिरतो एक फेरी मिळेल अजून. चला, तो बाजूला का फिरतो? बाजूला कोण फिरतो? हे शांत राहा.
आणि त्याच्या जोडीला फिरतोय सूरज हजारी, ज्यांनी आता महाराष्ट्र कुमारगड पुणे येथे झालेल्या स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक मिळवला. असा सूरज हजारी, हात वर करा रे सूरज हजारी. आपण आमदार साहेबांचे असे सत्कार करू त्याचा मस्तपैकी. हा सूरज हजारी 45 किलो मध्ये महाराष्ट्रामध्ये सुवर्ण पदक मिळवला असताना गुणवान खेळाडू फिरतोय इथे. दोन
आणि कौशल्य, उत्कृष्ट वक्तृत्व आणि उत्तुंग व्यक्तिमत्व यांचा त्रिवेणी संगम असणारे लोकप्रिय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेबांच्या शुभास्ते लढतीचा शुभारंभ इथे केला जात आहे. बोला बजरंग बली की, गणपती बाप्पा. आणि या कार्यक्रमासाठी पनवेल विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब इथे उपस्थित आहेत. आपणास आमची विनंती आहे की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
बोला भारत माता की. नितळस येथे छत्रपती संभाजी महाराज राष्ट्रीय कुस्ती संकुलामध्ये आज नितळस गावातील वार्षिक यात्रेच्या निमित्तानं आज कुस्त्यांचे सामने संपन्न होत आहेत आणि या निमित्तानं आपल्यामध्ये उपस्थित असणारे जिल्हा परिषदचे माजी सदस्य राजेंद्र पाटील, या ठिकाणी उपस्थित असणारे दशरथ म्हात्रे, उपस्थित असणारे आमचे कुस्तीचे आपले तालुक्याचे राजेश भोईर, या ठिकाणी उपस्थित असणारे कैलास, या ठिकाणी उपस्थित असणारे सागर सांगडे, उपस्थित असणारे ज्यांच्या माध्यमातून या सगळ्या स्पर्धांचं नियोजन करण्यात येत आहे रुपेश पावशे, या ठिकाणी त्यांच्या आणि सर्व सहकाऱ्यांच्या आग्रहावरून उपस्थित असणारे सर्व नितळसमधील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, आज या ठिकाणी उपस्थित असणारे कुस्ती क्षेत्रातील आमचे सर्व सन्मान्य ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर, अगदी.
आखाड्यामध्ये कुस्ती सुरू आहे. सुरतिक पाटील उसाटणे आणि गौरव फुलोरे दावलपाडा. आणि पंच आहे तर राष्ट्रीय पंच गणेश पाटील कल्याण.
नितलसचे हनुमान पाटील या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. त्यांना विनंती आहे आपण हॅलो हॅलो हा स्टेजवर येऊन बसा. काळा जांग घातलेला मला वाटतं गौरव फुलोरे, बरोबर ना? आणि सुरतिक पाटील उसाटणे याचा भगवा जांग आहे आणि त्यांनी एकेरी पद धरून त्याला खाली घेतलेला आहे. सुंदर असं डावपेच पाहायला मिळतात आणि चित करण्याचा प्रयत्न सुरतिक पाटील करत आहे. त्याचा डाव गौरव उधळून टाकत आहे. कुस्ती म्हणजे मस्ती नव्हे, लक्षात घ्या. कुस्ती एक कला आहे, कुस्ती एक मनोरंजन साधन आहे. कुस्तीच्या सामन्यांना कुस्तीचा फड म्हणतात. तमाशातल्या
इथे सन्माननीय हनुमान पाटील यांचं आगमन इथे झालेलं आहे आणि त्यांच्या वतीने सदर या कार्यक्रमासाठी निश्चित स्वरूपात 2000 रुपयांचं मदत या स्वरूपात सहकार्य केल्याबद्दल हनुमानदादा पाटील तुमचं मनपूर्वक आम्ही इथे आभार व्यक्त करतो.
सुंदर अशा डावपेच चालू आहेत आणि माझी पंचांना विनंती असेल, कुस्ती जर जास्त चालत नसेल, खाली थांबले असेल, स्थिर झाले असेल तर उभी करण्याचा अधिकार तुम्हाला आहे.
सन्माननीय नितलस गावातील आदरणीय व्यक्तिमत्व जयराम पावशे यांच्या वतीने सदर या कुस्ती स्पर्धेकरता 2000 रुपयांचं सहकार्य केल्याबद्दल त्यांचा आम्ही मनपूर्वक इथे आभार व्यक्त करत आहोत.
एका हाताची बांगडी धरलेली आहे आणि समोरून झोळी धरलेली आहे. लक्षात घ्या, पंचांचं लक्ष किती आहे बा बारीक. बाहेरून बोलू नका, बाहेर जरा जरा शांत बसा. गरम झालेले वसतात, जोरा मनावर ताबा ठेवा. ज्यांचा मनावर ताबा नाही त्यांनी कुस्त्या बघू नका. दोन्ही पोरं आपलीच आहेत. आणि मुंडा मारण्याचा प्रयत्न धुडकावून लावला सुरतिकनं. सुरतिक ओ जरा प्रेक्षक, पालक प्रेक्षक जरा मनावर कंट्रोल ठेवा. आता सूर्य सूर्यास्ताला गेलेलं आहे, वातावरण थंड झालेलं आहे, जरा वातावरण थंड ठेवा.
अहिल्यानगर इथे. वा, काय मस्त डाव केला. बाहेरची मारायला गेला पण ते पूर्ण लागली नाही, अर्धवट लागली.
चला कैलास पावशे, कैलास दादा या आपण आपल्या शुभास्ते मान्यवरांचा सन्मान इथे केला जाईल. नितलस ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच आदरणीय संदीपदादा पाटील यांचा यथोचित सन्मान इथे केला जाईल. कैलास पावशे, कैलासदादा याचे आपण आपल्या शुभास्ते मान्यवरांचा यथोचित सन्मान इथे केला जाईल. आमचे धर्माशेठ पावशे यांचं इथे आगमन झालेले आहे, आपणही स्टेजवर यावं. कैलासदादा पावशे यांच्या शुभास्ते नितलस ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच संदीपदादा पाटील यांचा सन्मान इथे केला जाईल.
मी कार्यकर्त्यांना विनंती करतोय की एवढे आता पेरवानी इथे आलेले आहेत त्यांच्या जोडा नाना जोड जमवून घ्या, नावं लिहून टाका, मग आपण नाव पुकारून एक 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 एक
तर सन्माननीय कैलासदादा पावशे यांच्या शुभास्ते नितलस ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच आदरणीय संदीपदादा पाटील यांचा वस्त्र अलंकार, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन.
मगाशी माहिती नाही कुठं होतं, कारण की आज रास बीज एवढं पाहुणे आहेत ना, एवढी लय पाहुणे आहेत. तर आता हा आत्या आले. शंभू ए दुसरी ए दादा दिसली. बाबू काय बोलतो?
ऐक.
बरं आहेस?
बोल बोल.
बरं आहे का?
ते दीदीला
नाव का तुझं नाव?
सांगा
जोरान बोल, जोरान. पूर्ण नाव?
बोल ना
अच्छा, किती वेळास? हा ज्युनियरला.
तू कुठे आलाय सांग आता.
कुठं आलेस?
कुठे आलाय सांग.
आलेस कुठे आता?
मावशीकडे.
आले कुठे तुला ना माहिती?
मावशीकडे. शीतल मावशीकडे.
हॅलो मामा बाय. आणि गाईज बाहेर थोडासा जलसा.
मिळाला का?
गाईज बघू शकता कुत्र्याने भाकर आणि भाजी ठेवले. अरे कुत्रे हरका सांग सांग आता ना, तू बारबार दिसत यार, राज भारी दिसतस.
ए चुप रे यार. अरे गप.
कुत्रे हरका सांग ना.
नाही बरोबर आहे.
सो गाईज गेले सगळे पाहुणे, खपला दिवस. आणि आता थांब ना, तर सगळा खपला आणि थोडा वरती असं टेरेसवर या हेल्मेट पितो बघा.
अरे ये संकेत,
आम्ही साधी माणसं आहे, हेल्प पिणारी माणसं. तर कुठले चिप्स? कुठले नको चिप्स.
तोर सगळ्यांना तोर.
हा मना पाहिजे. तर काहीच काय ना, खपला दिवस, जाम पाणी होती. मला माहित नाही कावा ब्लॉक काढला आणि कावा ना काढला. मला लक्ष पाहिजे म्हणजे दिसतं भाई ना, सामान दिसतो आयोजन.
मग आपण पापना करीत नाही गावात.
हे बघ, प्रत्येकाला दोन दोन जातील
1 2 3 4 5 आहेत. चौकात जाणार दोन माझं एक्स्ट्रा माना भेटले चॉकलेट. बाई चॉकलेट माना भेटले. अरे
ना. इथे गाडी का मी चालवतो.
तुझा हिस्सा जे शांपणा करू नको.
गाईज, आजच्या आपला हिस्सा आला.
जरा तुला संपलं हो तुझं. अरे सापी झाले दोघा जण सापी झाले तीन तीन जण यांना दोन दोनच दिले आणि
चला हो, काही काही ना कपड्याची बस झोपतो आता. गावात आलं ते डार्क आहे.
करू लागतो बोलतो.
आला चले गावात तर झोपतो आता. करूया आजच्या ब्लॉगला इथे एंड. कसा वाटतो हा ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय. या गोड गोड खा.